पंडूच्या पाथरी आज आकेरी कोट बघून परताना होडावडे चावडीबाबत वाचन करताना पंडूच्या पाथरीचा उल्लेख आढळतो. ते ठिकाण झाराप येथे आहे. सावंतवाडीला जाताना झाराप पेट्रोल पंपच्या अलीकडून या ठिकाणी जाता येते. श्रीदेव चाळोबा देवस्थान म्हणजेच हे पंडूच्या पाथरी होय. मंदिराला पाठीमागे लागूनच दगडावर दगड असे मोठे दगड आपल्याला दिसतात. शांत असा हा परिसर असून वानरांचा येथे जास्त वावर आढळतो. माधव कदम यांच्या पुस्तकात याबाबत एक छोटे कथानक आढळते. इसवी सन सोळाशे सतरा मध्ये कुडाळच्या किल्ल्यात जोगन प्रभू हे खेमसावंताच्या बरोबर लढत असताना मारले गेले. त्यावेळी त्याची मोठी बायको सती जावयास निघाली. सती समारंभाला बरेच लोक उपस्थित होते. त्यात कुडाळ देशस्थ प्रभू जातीचीही मंडळी होती. सती जाण्याची सर्व तयारी झाल्यावर जोगत प्रभूची सती जावयास निघालेली पत्नी कुडाळ देशस्थ प्रभू राजघराण्याचे सर्व शिक्के हातात घेऊन सती शिळेवरून मोठ्याने म्हणाली, कोण कुडाळ देशकर हे राजघराण्याचे शिक्के सांभाळण्यास तयार आहे काय? तिने तीन वेळा अशी विचारणा केली. परंतु कोणीही कुडाळ देशकर ब्राह्मण ते शिक्के घेण्यास पुढे आला नाही. त्यावेळी ती सती शापवाणी उद्गारली, कुडाळातून कुडाळ देशकर आजच नष्ट झाले काय? नष्ट झाले नसतील तर यापुढे होवो. ही शापवाणी उच्चारून त्या सतीने कुडाळ देशकरांचा जवळच असलेला सेनापती दळवी यासमोर बोलाविले व त्याच्या हाती ते शिक्के व नारळ दिला आणि म्हणाली, हे शिक्के तू सांभाळ व ज्यावेळी तुझा नाईलाज होईल तेव्हा बोंब मार आणि हा नारळ फोड, म्हणजे ईश्वर तुझ्यावरील संकट दूर करील असे म्हणून तिने श्रीदेव नारायण व पंचमहाभूते आणि सभ्यजनांस वंदन करून अग्निप्रवेश केला. सेनापती दळव्यांच्या हाती कुडाळ देशस्थ प्रभूच्या राजघराण्याचे देशमुखीचे शिक्के गेले. हे पाहताच खेमसावंतांनी त्याचा पाठलाग केला व त्यास झाराप येथे पंडूच्या पाथरी नावाचे जे आज खडक म्हणून ओळखले जातात त्या ठिकाणी गाठले. तेव्हा सतीच्या आज्ञेप्रमाणे सेनापती दळवी याने बोंब मारून तो नारळ फोडला. क्षणार्धात लक्षावधी गांधील माशा निर्माण होऊन त्यांनी खेम सावंताच्या सैन्यास जर्जर करून सोडले. ते पाहून खेम सावंतांनी दळव्यांशी तहाचे बोलणे केले व दळवीला आपला सेनापती बनवले. होडावडे चावडीच्या चाळ्याचे देवपान करताना ही बोंब मारण्याची प्रथा अजूनही सुरू आहे.